पोरांनो, आज ख्रिश्चन धर्मियांचा खूप मोठा सण आहे. ख्रिश्चन धर्म हा जगातला सर्वात मोठा धर्म आहे. म्हणजे जगातले सर्वात जास्त लोक ख्रिश्चन धर्माचे आहेत. जसं आपल्या भारतामध्ये हिंदू धर्म सर्वात मोठा धर्म आहे. भारतात 78% लोक हिंदू आहेत. म्हणजे 100पैकी 78 लोक हिंदू आहेत. जास्तीत जास्त लोक हिंदू आहेत. तसं संपूर्ण जगाचा जर विचार केला तर या जगामध्ये ख्रिश्चन लोक जास्त आहेत. ख्रिश्चन या जगामध्ये काही महत्त्वाचे धर्म आहेत आणि त्या धर्माविषयी माहिती असणं आपल्याला गरजेचे आहे. जसं की ख्रिश्चन आहे, मुस्लिम आहे, बौद्ध आहे, शीख आहे, हिंदू आहे, ख्रिश्चन आहे, जैन आहे, पारसी आहे, हां, आणखी आहेत भरपूर असे काही प्रमुख धर्म आहेत. <clears throat> त्या धर्माविषयी माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. तर आज हॅप्पी संडे आहे. हां, आज काय आहे? हॅप्पी संडे आहे. आणि याला ख्रिश्चन धर्मामध्ये ईस्टर संडे म्हणतात. काय म्हणतात? Easter Sunday. Easter Sunday म्हणजे हॅप्पी संडे. ईस्टर संडे म्हणजेच हॅप्पी संडे. आणि मग काय याला ईस्टर संडे म्हणतात? आणि याच्या अगोदर म्हणजे गुड फ्रायडे, तुम्ही शुक्रवारी गुड फ्रायडे निमित्त तुम्हाला सुट्टी असणार आहे किंवा होती. भारतामध्ये सर्व ठिकाणी गुड फ्रायडे या दिवशी दरवर्षी सुट्टी असते. गुड फ्रायडे, गुड फ्रायडे. मग गुड फ्रायडे हा दिवस किंवा हा सण, हा उत्सव ख्रिश्चन धर्मीय दरवर्षी शुक्रवारीच साजरा करतात. फ्रायडे म्हणजे शुक्रवार आणि गुड म्हणजे चांगला शुक्रवार. <clears throat> बघा, येशू ख्रिस्त हे ख्रिश्चन धर्मीयांचे संस्थापक आहेत. म्हणजे ख्रिश्चन धर्माची स्थापना येशू ख्रिस्तांनी केली. येशू ख्रिस्त यांचा जन्म पोरांनो इसवी सन 4मध्ये झालेला आहे म्हणतात असं, नक्की माहिती नाही, पण मग इसवी सन 4मध्ये आणि इसवी सन 30मध्ये त्यांचा मृत्यू झाला असं म्हणतात. म्हणजेच तुम्हाला माहिती आहे, दरवर्षी 25 डिसेंबर हा नाताळ दिवस किंवा ख्रिश्चन धर्मामध्ये येशू ख्रिस्तांचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो, 25 डिसेंबर.
तसं दरवर्षी एप्रिल महिन्यामधला जो काही शेवट, एप्रिल महिन्यामधला जो काही शुक्रवार आहे, एप्रिल महिन्यामधला दुसरा तिसरा शुक्रवार जो आहे, ठीक आहे, तिसरा शुक्रवार जो आहे तर तो शुक्रवार गुड फ्रायडे म्हणून साजरा करतात. गुड फ्रायडे. याचं कारण काय आहे बघा पोरांनो, येशू ख्रिस्तांनी संपूर्ण मानवजातीला त्याग, अहिंसा, शांती आणि सगळ्यात महत्त्वाचं क्षमा हा संदेश दिला. क्षमा हा संदेश दिला. एखाद्याने आपल्याला बोललं, हां, आपण त्यांना क्षमा करत नाही, आपण त्याला बोलत नाही, आपणही त्याला मग मारायचा प्रयत्न करतो किंवा तसंच बोलायचा प्रयत्न करतो, आपण त्याचा बदला घेतो, आपल्याला वाटते बदला घेतला पाहिजे. पण येशू ख्रिस्त सांगतात तुम्ही क्षमा केली पाहिजे. जसं आत्ता आपल्या क्लासचे नियम तोडल्याबद्दल आपण आपला काय रे भाऊ तुझं नाव होतं? आयुष. आयुष भाऊ, आयुष भाऊन आपल्या क्लासचे नियम तोडले, मग आपण त्याला काय केली? क्षमा केली. तो सॉरी सर बोलला, आपण त्याला क्षमा केली. बरोबर आहे की नाही? आपण नियम तोडल्यानंतर आपण क्षमा करतो का? नाही. त्यांना जे काय क्लासमध्ये बसू न देण्याचे वगैरे जे काय आपले आहेत नियम, तसं त्या पद्धतीने त्याला करतो, पण आपण त्याला क्षमा केली. मोठ्या हृदयाने, मोठ्या मनाने आपण क्षमा केली. तसं एखाद्याने चूक केली किंवा एखाद्याने आपल्याला त्रास दिला तर मोठ्या मनाने त्याला आपण क्षमा केली पाहिजे. असा संदेश जो आहे जगामध्ये मानवजातीला कोणी दिला असेल तर या येशू ख्रिस्तांनी दिलेला आहे. पोरांनो बघा, इसवी सन 30च्या या शुक्रवारीच या येशू ख्रिस्तांना या वधस्तंभावर असं लटकवण्यात आलं होतं. हे बघू शकता तुम्ही, हा वधस्तंभ आहे. या वधस्तंभावर येशू ख्रिस्तांना लटकवण्यात आलं होतं. कोण लटकवलं ते? तर काय नाव त्यांचं? त्यांचं नाव आहे पिलातुस गव्हर्नर, रोमन गव्हर्नर पिलातुस. रोमन गव्हर्नर पिलातुस, पिस्तूल नाही हां, तुम्हाला वाटेल पिस्तूल, त्यांचं नाव आहे पिलातुस. तुम्हाला वाटते पिस्तूल नाही, पिलातुस. तर हे रोमन गव्हर्नर पिलातुस यांनी यांना म्हणजेच येशू ख्रिस्तांना अशा पद्धतीची शिक्षा देण्याचं आदेश दिला पिलातुस यांनी. आणि तो काय होता आदेश? तर यांना वधस्तंभावर लटकवायचं. वधस्तंभ म्हणजे काय? एखाद्याला छळछळ करून मारण्यासाठीचा लाकडी तयार केलेला स्तंभ, त्याला म्हणायचं वधस्तंभ. त्याला काय म्हणायचं? वधस्तंभ. तर हा वधस्तंभ तयार केला आणि तुम्ही बघू शकता, तर येशू ख्रिस्तांना त्यांनी, आणि का बरं माहिती आहे का? एवढ्यासाठीच की त्यांनी संपूर्ण मानवजातीला ते सांगत होते की तुम्ही शांतीने राहा, तुम्ही क्षमाशील वृत्तीने राहा. असा संदेश कोण देत होतं? हे येशू ख्रिस्त देत होते. आणि मग असा संदेश जर देत राहिले तर आपला ते पिलातूस यांना असं वाटलं की हे आपला धर्म बुडवतील, हे काहीतरी आपल्या धर्माचं वाटोळं करतील, आपला देश संपवेल. कोण? हे येशू ख्रिस्त, येशू बाळ येशू. आणि म्हणून त्यांना हा वधस्तंभाची त्यांना शिक्षा दिली. तुम्ही इथे पाहू शकता, हे यांना खिळ्यांनी यांना असं रवलेलं आहे. खिळे रवले त्यांच्या हातामध्ये, दिसत आहेत का? त्यांच्या हातामध्ये खिळे रवलेत. हातामध्येच नाही, इकडच्या हातामध्ये पण रवलेत खिळे. तुम्ही बघू शकता, हे इकडच्या हातामध्ये पण हां खिळे रवले त्यांच्या हातामध्ये. इतकं क्रूरपणे यांना संपवण्यात आलेलं आहे या दिवशी. क्रूरपणे, अतिशय क्रूरपणे. हे बघा, इथं पायामध्ये पण दिसतंय का तुम्हाला? बघू शकता तुम्ही, हे इथं पायामध्ये पण यांची पायामध्ये पण खिळे रवलेत. जिथं जिथं शक्य आहे तिथं सर्व खिळे रवून यांना संपवलेलं आहे येशू ख्रिस्तांना. दिसतंय का पोरांनो? तर हे अशा पद्धतीचं क्रूर पद्धतीनं या दिवशी, म्हणजे कोणत्या दिवशी? गुड फ्रायडेच्या दिवशी यांना मारून टाकण्यात आलं, मारण्यात आलं किंवा छळ करण्यात आला. 3 तास यांचा छळ केला. खिळे ठोकायचा कार्यक्रम चालू होता 3 तास, दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत 3 तास. आणि तरी देखील येशू ख्रिस्त म्हणत होते. मग तुम्हाला वाटेल, अरे या दिवशी तर यांना मारले, मग याला गुड फ्रायडे का म्हणतात? यांना तर बॅड फ्रायडे म्हणायला पाहिजे होतं या दिवसाला. बॅड फ्रायडे किंवा ब्लॅक फ्रायडे, ब्लॅक फ्रायडे म्हणायला पाहिजे होतं. यांना गुड फ्रायडे का म्हणतात या दिवसाला? तर बरोबर आहे, तुम्हाला वाटू शकतं ते आणि ते साहजिक आहे. पण या दिवशी येशू ख्रिस्त हसत हसत ही जी शिक्षा होती ती सहन करतात आणि म्हणतात, ए विधात्या, हे ईश्वरा, हे जे कोणी मला असा छळ करत आहे त्यांना माफ कर. त्यांना माहीत नाही आहे ते किती मोठं पाप करतायत, तरी पण त्यांना पाप देऊ नकोस. त्यांना माहिती नाही आहे ते किती मोठी मला यातना देत आहेत, तरी त्यांना तू त्रास देऊ नकोस, त्यांना क्षमा कर. इतका मोठा त्रास देऊन देखील या येशू ख्रिस्तांनी क्षमा केलं त्यांना. कुणाला? ज्यांनी शिक्षा दिली त्यांना, पिलातूस या गव्हर्नरला. आणि म्हणून पोरांनो या दिवसाला गुड फ्रायडे म्हणतात. जरी येशू ख्रिस्तांना त्रास झाला असला तरी मात्र यामुळे, त्यांच्या बलिदानामुळे संपूर्ण मानवजातीला क्षमा हा जो काही गुण आहे, ही गुण किंवा ही जी एक चांगलं काय म्हणता येईल त्याला, जे गुण आहे तो सर्व लोकांमध्ये किंवा मानवजातीमध्ये तो वाढला पाहिजे यांच्या बलिदानामुळे म्हणून. आणि म्हणून ही एक चांगली गोष्ट झाली असं लोकही समजतात किंवा ख्रिश्चन धर्मीय समजतात, म्हणून या दिवसाला गुड फ्रायडे म्हणतात. या दिवशी लोक काळे कपडे परिधान करतात आणि घरामध्ये काही जे काही सजवलेल्या वस्तू आहेत तेच म्हणजे घर सजवत नाहीत. कोणत्या दिवशी? या दिवशी, गुड फ्रायडेच्या दिवशी. जरी गुड दिवस असला तरी मात्र त्या दिवशी ते घर सजवत नाहीत, काळे कपडे घालतात, ब्लॅक त्यांची जी काही वस्त्र आहे ते घालतात आणि तो सण साजरा करतात. मग तिसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी, शुक्रवार, शनिवार, रविवार, या तिसऱ्या रविवारी असं मानलं जातं की येशू ख्रिस्तांच्यामध्ये जीव आला. येशू ख्रिस्तांमध्ये जीव आला म्हणजे ते जिवंत झाले असं मानलं जातं. म्हणजे शुक्रवारी त्यांचा पूर्ण जीव गेला होता का? तर नाही, त्यांना ते तसेच अटकून होते, लटकून होते त्या ठिकाणी. मात्र शुक्रवारी परत, रविवारी परत त्यांच्यामध्ये जीव आला आणि त्याच्यानंतर 40 दिवस ते जगले. 40 दिवस त्यांनी मृत्यूच्या दाढेतून बाहेर येऊन मानवजातीसाठी 40 दिवस त्यांनी आपला संदेश जो होता तो देत राहिले ते. आणि मग त्यामुळे या रविवारला काय म्हणतात रे? हॅपी संडे. या रविवारला कुठल्या? एप्रिल महिन्याच्या गुड फ्रायडेच्या तिसऱ्या रविवारी, म्हणजे तिसऱ्या दिवशी जो रविवार येतो त्या रविवारला म्हणतात हॅपी संडे किंवा ईस्टर संडे. ईस्टर संडे हा शब्द जास्त प्रसिद्ध आहे. ईस्टर संडे, ईस्टर संडे म्हणतात. आणि पोरांनो, ईस्टर संडेच्या दिवशी मात्र ख्रिश्चन धर्मीय लोक पांढरे कपडे घालतात, पांढरे कपडे घालतात, गोडधोड जेवण करतात. आणि तुम्ही इथं पाहू शकता हा वधस्तंभ आहे, वधस्तंभ. आणि म्हणजे ह्या अशा पद्धतीचा वधस्तंभ असतो. आणि बघा इथे, अरे
ते वरद लोकांचं
आणि
इथं अडकून राहतं ना,
हो, ख्रिश्चन धर्माच्या लोकांना असं राहतं ते, अटकून राहतं ते.
अडकून राहतं.
आणि हे बघू शकता तुम्ही, ईस्टर संडेला ख्रिश्चन धर्मीय लोक काय करतात माहिती आहे का? अंडे देतात एकमेकाला. <laughs> म्हणून म्हणतात ना, संडे होया मंडे रोज खाऊ अंडे. <laughs> अरे या दिवशी काय करतात ख्रिश्चन धर्मीय लोक, तुम्हाला वाटेल आता आपण फूल देतो एकमेकाला, आहे की नाही, हे घ्या फूल आणि आपण शुभेच्छा वगैरे देतो. पण हे लोक अंडे देतात. अंडे देतात, कसे देतात अंडे? ते अंडे सजवतात. ते बघू शकता अंडं कसं सजवलेलं आहे. या अंड्याला कलर वगैरे देतात. हां ठीक आहे, या अंड्याला कलर वगैरे देतात पोरांनो छानपैकी. तुम्ही त्या अंड्याला जशा पद्धतीने त्यांना सजवता येईल त्या पद्धतीने हे अंडं सजवतात आणि एकमेकाला अंडे देतात. मग अंडे का देतात ते? तर त्यांना असं वाटतं की अंड्यामध्ये जीव आहे. अरे अंड्यामध्ये जीव असतो की नाही? असतो. मग त्यांना असं वाटतं की अंड्यामध्ये जीव आहे आणि मग आपल्या येशूंचा जीव परत आलेला आहे त्या दिवशी, म्हणून ते एकमेकाला अंडे देतात आणि आपला सण साजरा करतात.
कळलं का पोरांनो? अशा पद्धतीनं तुम्हाला माहीत आहे, आपल्या ख्रिश्चन धर्मियांचा पवित्र ग्रंथ कोणता आहे? तर तो आहे बायबल. कोणता आहे? बायबल. हां, बायबल हा ख्रिश्चन धर्मियांचा पवित्र ग्रंथ आहे. त्याचबरोबर दुसरा एक आहे, म्हणजे बायबलचेच दोन भाग आहेत, एक नवा करार आणि दुसऱ्या पुस्तकाचं नाव आहे जुना करार. नवा करार आणि जुना करार, म्हणजे बायबल या पुस्तकाचेच दोन भाग आहेत, नवा करार आणि जुना करार. तर हे बायबल हा ग्रंथ त्यांचा पवित्र ग्रंथ आहे. या येशू ख्रिस्तांच्या आईचं नाव मारिया होतं. मारिया, येशू ख्रिस्तांच्या आईचं नाव मारिया होतं आणि वडिलांचं नाव होतं जोसेफ. तुम्ही म्हणू शकता त्यांचं नाव की येशू मारिया जोसेफ ख्रिस्त. येशू मारिया जोसेफ असं त्यांचं पूर्ण नाव होतं. जोसेफ, वडिलांचं नाव जोसेफ आणि ख्रिस्त, येशू ख्रिस्त हे असं त्यांचं पूर्ण नाव होतं. येशू मारिया जोसेफ ख्रिस्त, मारिया आई आणि जोसेफ वडील. अशा पद्धतीनं या येशूंना मशिहा देखील म्हणतात पोरांनो, मशिहा म्हणतात. त्यानंतर या मानवजातीचा भाग्यविधाता म्हणतात, देवाचा पुत्र म्हणतात. असे अनेक नाव आहेत पोरांनो यांना. अशा पद्धतीनं आपण आज जो काही ईस्टर संडे आहे तो ईस्टर संडे आपण त्याविषयी माहिती घेतलेली आहे.